नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे संपूर्ण महाराष्ट्र भूगोल या सिरीजमधील पुन्हा पुन्हा विचारण्यात येणारे वन लाईनर प्रश्न आणि त्यांची उत्तरे. यामध्ये सर्व असे प्रश्न राहणार आहेत जे विचारलेले आहेत आणि जास्तीत जास्त ते विचारण्यात येत आहेत. सोबतच आपण प्रश्नांचे घटकानुसार विभाजन सुद्धा केले आहे, म्हणजेच स्थान, विस्तार, सीमा यावर आलेले प्रश्न, लोकसंख्या यावर आलेले प्रश्न, हवामान यावर आलेले प्रश्न, या प्रकारे आपण त्याचे घटक सुद्धा पाडलेले आहेत. चला तर सुरुवात करूया. पहा, रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि आपल्या चॅनलवर रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. पहा, पहिला घटक आहे महाराष्ट्र स्थान, विस्तार आणि सीमा. पहिला प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तो उत्तर आहे तिसरा. दुसरा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताची पहिली तीन राज्ये क्रमाने कोणती? पहा, हे शब्द खूप महत्त्वाचे क्षेत्रफळाच्या नुसार म्हटले आहेत, लोकसंख्येनुसार म्हटले नाही आहेत. खूप वेळा विद्यार्थी प्रश्न चुकतात, क्षेत्रफळानुसार वाचूनही पहिला ऑप्शन उत्तर प्रदेश हे मार्क करतात. तर उत्तर आहे राजस्थान, हे सर्वात मोठे क्षेत्रफळानुसार आहे. दुसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश, तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र. तिसरा प्रश्न, महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 307713 चौरस किलोमीटर. नंतर महाराष्ट्राने भारताच्या एकूण क्षेत्रफळाचा किती टक्के भाग व्यापला आहे? विचारण्यात खूप वेळा येतो प्रश्न, तर 9.36%. महाराष्ट्राच्या अक्षवृत्तीय विस्तार काय आहे? तर उत्तर आहे 15 अंश 44 उत्तर ते 22 अंश 6 उत्तर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार काय आहे? 72 अंश 36 पूर्व ते 80 अंश 54 पूर्व रेखावृत्त. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर उत्तर आहे 800 किलोमीटर. महाराष्ट्राची दक्षिण उत्तर रुंदी किती आहे? तर उत्तर आहे 720 किलोमीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर 720 किलोमीटर. नंतर महाराष्ट्राला एकूण किती राज्यांची सीमा लागून आहे? तर उत्तर आहे 6 राज्य. ते तुमच्या पाठ असतीलच, जसे गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गोवा. पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला लागून असलेले एकमेव केंद्रशासित प्रदेश कोणते आहे? तर ते आहे दादर व नगर हवेली आणि दमन व दीव. तर तुम्ही दादर व नगर हवेली लक्षात ठेवले तरी चालते. नंतर महाराष्ट्राच्या वायव्येस कोणती सीमा आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्य आणि दादर व नगर हवेली. नंतर महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर छत्तीसगड. महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणते राज्य आहे? तर तेलंगणा. आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेस कोणते राज्य आहे? तर कर्नाटक आणि गोवा. नंतर पहा, महाराष्ट्राची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्यासोबत आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश, जे महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे. आणि नंतर आहे महाराष्ट्राची सर्वात कमी लांबीची सीमा कोणत्या राज्यासोबत आहे? तर उत्तर आहे गोवा. सर्वात जास्त विचारलं तर मध्य प्रदेश, सर्वात कमी विचारलं तर गोवा.
आता पाहू आपण प्रशासकीय विभाग यावरील प्रश्न. पहिला प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर उत्तर आहे 6. महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभाग कोणते? तर कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर. नंतर क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? तर छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रफळाने सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता? तर कोकण. नंतर सर्वाधिक जिल्हे म्हणजेच 8 कोणत्या प्रशासकीय विभागात आहेत? तर छत्रपती संभाजीनगर. मी इथं 8 लिहिलेले आहे, प्रश्नामध्ये नाही राहत. पुणे, नाशिक आणि अमरावती विभागात प्रत्येकी किती जिल्हे आहेत? तर 5. तर पुणे, नाशिक आणि अमरावती विभागात प्रत्येकी 5 जिल्हे आहेत. नंतर नागपूर विभागात किती जिल्हे आहेत? तर 6. कोकण विभागात किती जिल्हे आहेत? तर 7. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर 36. नंतर महाराष्ट्रातील 36वा सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे? तर पालघर, जो ठाण्यापासून वेगळा झाला आहे. पालघर जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून आणि केव्हा निर्माण झाला? तर ठाणे जिल्ह्यातून 1 ऑगस्ट 2014. आता पहा प्राकृतिक रचना. महाराष्ट्राची प्राकृतिक रचना किती प्रमुख विभागांमध्ये केली आहे? तर 3. एक कोकण किनारपट्टी, दुसरं सह्याद्री पर्वत, तिसरे महाराष्ट्र पठार. नंतर कोकण किनारपट्टीची सरासरी रुंदी किती आहे? तर 30 ते 60 किलोमीटर. कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची आहे? तर रिया प्रकारची. नंतर कोकणातील नद्या मुखांना काय म्हणतात? तर खाडी. कोकणातील सर्वात लांब खाडी कोणती? तर वाशिष्ठी खाडी. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणून कोण ओळखला जातो? तर सह्याद्री पर्वत. आणि नंतर आहे सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील सरासरी उंची किती? 900 ते 1200 मीटर. नंतर पहा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर कळसुबाई 1646 मीटर. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर. अहमदनगरचे नवीन नाव अहिल्यानगर. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? तर साल्हेर 1567 मीटर, जिल्हा नाशिक. महाबळेश्वर शिखराची उंची किती आहे? तर 1438 मीटर. हरिश्चंद्रगड शिखराची उंची किती आहे? तर 1424 मीटर. मुंबई नाशिक यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर थळघाट. हे प्रश्न खूप वेळा विचारले आहेत, त्यालाच कसाऱ्याचा घाट म्हणतात. नंतर मुंबई पुणे यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर बोरघाट. कोल्हापूर रत्नागिरी यांना जोडणारा घाट कोणता? तर आंबा घाट. नंतर महाराष्ट्राचा किती टक्के भाग पठाराने व्यापला आहे? तर सुमारे 90%. आणि नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठार प्रामुख्याने कोणत्या खडकापासून बनले आहे? तर बेसॉल्ट अग्निजन्य खडकापासून. नंतर पहा पर्जन्य छायेचा प्रदेश कुठे आढळतो? तर सह्याद्रीच्या पूर्वेला, महाराष्ट्र पठाराची पश्चिम भाग. नंतर तापी आणि गोदावरी नद्यांची खोरे कोणत्या डोंगरांनी वेगळी केली आहे?
तर सह्याद्रीच्या सातमाळा अजिंठा डोंगररांग. गोदावरी आणि भीमा नद्यांची खोरी कोणत्या डोंगराने वेगळी केली आहे? तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरे कोणत्या डोंगराने वेगळी केली आहे? तर शंभू महादेव डोंगररांग. हे तीनही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायचे. नंतर पाहू नदी प्रणाली यावर आलेले प्रश्न. पहा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी. दक्षिण भागातील गंगा किंवा रुद्रगंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर गोदावरी. गोदावरी नदीचा उगम कुठं होतो? तर त्र्यंबकेश्वर, नाशिक. महाराष्ट्रातील प्रमुख वाहिनी नदी कोणती? तर गोदावरी, भीमा आणि कृष्णा, जी बंगालच्या उपसागराला मिळते. महाराष्ट्रातील प्रमुख पश्चिम वाहिनी जी अरबी समुद्राला मिळते ती नदी कोणती? तर नर्मदा आणि तापी. पहा, आपण प्रमुख नद्या पाहत आहेत फक्त, आणि आपण नदी प्रणालीवर सर्व प्रश्न घेणार आहोत, बारीक उपनद्या असो, प्रवाह असो, हे सर्व. नंतर पहा, तापी पूर्णा नदीचे खोरे कोणत्या दोन नद्यां डोंगररांगांच्या दरम्यान आहे? तर सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा. नंतर वैनगंगा आणि पैनगंगा या कोणत्या नद्यांच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर गोदावरी. नंतर कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? तर उल्हास नदी. कोकणातील नद्या त्रिभुज प्रदेश तयार करतात का? तर नाही, त्या तीव्र उतारामुळे खाड्या तयार होतात. आता पाहू आपण हवामानावरील काही प्रश्न. महाराष्ट्राचे हवामान सर्वसाधारणपणे कोणत्या प्रकारचे आहे? तर उष्णकटिबंधित मान्सून, लक्षात ठेवायचे, इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस पडतो? तर नैऋत्य मान्सून वारे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर आंबोली, सिंधुदुर्ग. नंतर महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचे ठिकाण तर सोलापूर आणि अहिल्यानगर. नंतर महाराष्ट्रात प्रतिरोधक प्रकारचा पाऊस कुठे पडतो? तर सह्याद्री पर्वताच्या पश्चिम उतारावर. आता पाहू आपण मृदा यावर काही प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात जास्त भागात कोणती मृदा आढळते? तर रेगूर मृदा, काळी कापसाची मृदा. काळी मृदा, रेगूर मृदा कोणत्या खडकापासून तयार होते? तर बेसॉल्ट खडकापासून. कोकण किनारपट्टीवर आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर प्रामुख्याने कोणती मृदा आढळते? तर जांभी मृदा. पूर्व विभागात कोणती मृदा आढळते? तर तांबडी पिवळसर मृदा. आता पाहू आपण अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्याने. मित्रांनो, आपण जे जे घटक पाहत आहेत त्या सर्व घटकांवर आपण स्पेशल व्हिडिओ घेणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व माहिती स्पष्टपणे वन लाईनरच्या क्वेश्चनमधून मिळेल. प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूर. नंतर पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर. नंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तर अमरावती, मेळघाट व्याघ्र प्रकल्प. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर बोरिवली, मुंबई उपनगर. नंतर चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यांच्या सीमेवर पसरले आहे? तर सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी.
आता पाहू आपण खनिजे आणि लोकसंख्या. महाराष्ट्रातील कोणत्या भागात खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात एकवटली आहे? तर पूर्व विदर्भ, नागपूर विभाग आणि दक्षिण कोकण. नंतर मॅग्नीज हे साठे प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर भंडारा, नागपूर, गोंदिया. पुढचा प्रश्न, बॉक्साईटचे साठे खालीलपैकी कोठे आहेत? तर कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. नंतर आहे 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती? तर 11.24 कोटी. नंतर लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा. नंतर 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा ठाणे, त्यावेळेसच्या लोकसंख्येनुसार, आणि सध्या काय आहे? तर सध्या पुणे. तर पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग. महाराष्ट्राची लोकसंख्या घनता 2011 नुसार किती आहे? तर 365 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. नंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा कोणता? तर मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षर जिल्हा कोणता? तर नंदुरबार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण GK या घटकावर या प्रकारचे असे प्रश्न पाहणार आहोत की तुमचा सर्व GK मधील सर्व सातही विषय कव्हर होतील आणि त्या विषयानुसार तुमचा अभ्याससुद्धा चांगल्यापैकी रिव्हिजन होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. धन्यवाद.